बागलाण तालुक्यातील एकलहरे शिवारात रब्बी पिकांचे अवकाळी पावसाने नुकसान झाल्याचे पंचनामे व खरीप हंगामात घेतल्या जाणाऱ्या पिकांची पेरणी व घ्यावयाची काळजी याविषयी एकलहरे शिवारातील कृषी सहाय्यक श्री जाधव व त्यांचे सहाय्यक यांच्याकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच तालुक्यातील रब्बी हंगामातील अवकाळी पावसाने झालेल्या पिकाची पाहणी करून पंचनाम्याचे कामे चालू आहेत.
असे 10 बी घ्यायचे, राहतील, 100 राहतील.
या प्रसंगी कृषी सहाय्यक जाधव यांनी पीक नुकसान झाले असल्यास आमच्याशी शेतकऱ्यांनी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे.
आणि बी घेताना 100 किंवा डायरेक्ट असे उचलून घ्यायचे, त्याच्याने आपल्या गरज काळजी अशा प्रकारे 10 लावून घेतले.
या प्रसंगी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना एकलहरे शिवाराचे कृषी सहाय्यक जाधव व त्यांचे सहकारी कर्मचारी.
मोस्टली मक्याचं आपण बियाणं रेडीमेड आपण आणतो, आपलं रेडीमेड बॅग घेऊन येतो, ज्याच्यात ऑलरेडी ते बीज प्रक्रिया केलेली असते त्याच्यामध्ये.
पण ती सगळी रासायनिक असते आणि आपण ही जी करतो ती जैविक बीज प्रक्रिया.
हां हां
ट्रायकोडर्मा ही जी आहे पावडर ती जैविक असल्यामुळं
आता हे जे
जे शेतातलं बाकीचं म्हणजे सेंद्रिय पदार्थ असतात, बाकीचे पदार्थ, ते पण ते ह्या बियांना लवकर भेटतात आणि त्याची वाढ आणि नंतर त्याचं उत्पादन आपले 15-20% उत्पादन शेवटी आपल्याला जास्त येतं.
सर बी घ्या फक्त आता ते
आता हे आपण जे पावडर असते ना, हँड ग्लोव्ज वगैरे घालून त्याच्यानंतर पूर्ण म्हणजे पूर्ण हे सगळे आता मक्याला पूर्ण हे चोळून घ्यायचे. जेव्हा आपण पेरणी करू त्याच्या अगोदर 2 तास अगोदर ते लावून तिला वाळवून सावलीत वाळवून त्याच्यानंतर
म्हणजे ट्रायकोडर्मा आता हे जैविक बुरशीनाशक असल्यामुळे त्याचं काही तोटा नाही आहे.
हां टोटल.
आणि त्या बुरशीचं विशेष असं आहे की ती इतर बुरशीवर जी हानिकारक बुरशी असते आपल्या पिकांना त्याच्यावर जगणारी बुरशी आहे ट्रायकोडर्मा. आणि आपण आता ते एवढं सोपी गोष्ट असून बरेच शेतकरी करते नाही, कोणीच करत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, गुळाचं पाणी तयार करायचं. 1 लिटरला 125 ग्राम गुळ सफिशियंट. आपण गुळवणी करतो ना आपण पोळी खाण्यासाठी, त्या प्रकारचं गुळवणी करायची आणि एक बियाण्यावर आपल्याला जेवढं बियाणं लागणार आहे ते असं पाटीत घ्यायचं, जेवढं घेता येईल तेवढं.